Shri Swami Samarth. Digital Gruhini Jyoti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आपल्याला माहिती आहे की शारदीय नवरात्र उत्सव सुरू झाला आहे. या नऊ दिवस चालणाऱ्या उत्साहा उत्सवात महिला पुरुष नऊ दिवसांच्या रंगाचे कपडे अंगावर परिधान करतात आणि आपला जल्लोष साजरा करतात. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी दुर्गा मातेच्या चंद्रघंटा रूपाची पूजा केली जाते. चंद्रघंटा ही देवी महादेवीची तिसरी नवदुर्गा पैलू आहे, ज्याची पूजा नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी केली जाते. तिचे नाव चंद्रघंटा म्हणजेच ज्याला घंटासारखा अर्धा चंद्र आहे असा. नवरात्रीची तिसरी माळ असून चंद्रघंटा देवीची स्वरूप, पूजा, पूजाविधी, कथा आणि मंत्र जाणून घेऊयात. चंद्रघंटा मातेची उपासना केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि संसारिक संकटापासून मुक्ती मिळते. चंद्रघंटा सिंहासनावर स्वार होते. दहा भुजा चंद्रघंटा रूपात देवी एका हातात कमळ आणि कमंडल धारण करते, तर दुसरीकडे शत्रूचा नाश करण्यासाठी त्रिशूल, गदा आणि खड्ग अशी शस्त्रे धारण करते. माता चंद्रघंटेची पौराणिक कथा. दुर्गा मातेचे पहिले रूप मा शैलपुत्री आहे आणि दुसरे मा ब्रह्मचारिणी रूप असे आहे, जे भगवान शंकरांना प्राप्त करण्यासाठी झाले. असे मानले जाते, जेव्हा ब्रह्मचारिणी माता भगवान शंकरांना तिचा पती म्हणून स्वीकारते तेव्हा ती आदिशक्तीच्या रूपात प्रकट होते आणि चंद्रघंटा बनते. जगात जेव्हा राक्षसांची दहशत वाढू लागली तेव्हा दुर्गा मातेने चंद्रघंटाचा अवतार घेतला. पुराणात सांगितल्याप्रमाणे अनंत काळापासून वाईट अन चांगल्या वृत्तीची युद्ध होत आले. हे आपल्यासाठी काही नवे नाही. पण वाईट वृत्तीचा नाश करण्यासाठी देवता जन्म घेतात आणि त्यांचा विनाश करतात. अशाच प्रकारे माता चंद्रघंटेचा जन्म झाला. पौराणिक कथेनुसार महिषासूर राक्षसाने आपल्या शक्तीचा अहंकार बाळगून देवलोकावर हल्ला केला. त्यानंतर महिषासूर आणि देवतांमध्ये घनघोर युद्ध झाले. जेव्हा देव हारायला लागले तेव्हा ते मदतीसाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे धावत गेले. देवांचे हाल ऐकून तिन्ही देव क्रोधित झाले. त्यावेळी माता चंद्रघंटाच या राक्षसांचा वध करतील असे म्हणून या तिन्ही देवांनी चंद्रघंटेची निर्मिती केली.
भगवान शंकरांनी मातेला त्रिशूल, भगवान विष्णूने चक्र, देवराज इंद्राने घंटा, सूर्यदेवांनी धारदार तलवार आणि वाघावर स्वार केले. तसेच इतर देवी देवतांनीही मातेला शस्त्रे दिली. मग महिषासुराने आपल्या सैन्याला देवी चंद्रघंटावर हल्ला करण्यास सांगितले. नंतर देवीने तिच्या शस्त्रांनी राक्षसांच्या सैन्याचा नाश केला. अशा प्रकारे देवी चंद्रघंटाने असुरांचा नाश केला आणि देवांना अभयदान देऊन देवी अंतर्ध्यान झाल्या. पुराणानुसार जेव्हा भगवान शिवपार्वतीशी लग्न करण्यासाठी राजा हिमालयाच्या राजवाड्यात आले तेव्हा ते केसात अनेक साप, पिशाच, अघोरी साधू यांच्यासह लग्नाला आले. ती अनोखी वरात पाहून माता पार्वती बेशुद्ध पडल्या. त्यानंतर माता पार्वतीने चंद्रघंटा देवीचे रूप धारण केले आणि शिवपार्वतीचा विवाह झाला. माता चंद्रघंटा देवीची पूजा विधी. माता चंद्रघंटा डोक्यावर मुकुट धारण करते. त्याला अर्धचंद्र आणि दिव्य घंटा असते. म्हणूनच चंद्रघंटा देवीला या रूपात संबोधले जाते. मातेच्या या रूपाची पूजा करण्यासाठी नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी सकाळी लवकर स्नान केल्यानंतर गंगाजल किंवा गोमूत्राने मातेची जागा शुद्ध करावी. यानंतर कलश पाण्याने भरावा आणि त्यावर नारळ ठेवावा. वैदिक आणि सप्तशती मंत्रांचा जप केल्यानंतर पूजा करण्याचा संकल्प घ्यावा. त्यानंतर वस्त्रे, दागिने, हळदी कुंकू, चंदन, कापूस, सिंदूर, दुर्वा, बेलपत्राची पाने, फळे, फुले, धूपदीप, नैवेद्य, पान मातेला अर्पण करून आरती करावी. देवीच्या पूजेसाठी लाल आणि पिवळ्या फुलांचा वापर करावा. पूजेमध्ये अक्षता, चंदन आणि भोगासाठी झाडे अर्पण करावीत. असे मानले जाते की मंत्रोच्चार मंत्रोच्चार, तुपाचा दिवा लावणे, आरती, शंख आणि घंटानादामुळे वाजव वाजवणे यामुळे माता प्रसन्न होतात. भूतलावर धर्माचे रक्षण आणि अंधकार दूर करण्यासाठी चंद्रघंटा देवी प्रकट झाली असे सांगितले जाते. या देवीची उपासना, आराधना केल्यास आध्यात्मिक आणि आत्मिक शक्ती प्राप्त होऊ शकते.
यासह तिसऱ्या दिवशी केलेल्या दुर्गा सप्तशती पठणामुळे उपासकांना यश, प्रगती, कीर्ती, मान, सन्मान प्राप्त होऊ शकतात. अशाच प्रकारच्या आध्यात्मिक माहितीसाठी Digital Gruhini Jyoti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.